नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन जाहिरातसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत. आदिवासी विकास आयुक्तालयाअंतर्गत आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ जे आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी जे आदेश काढलेले आहेत तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. आदिवासी विकास महाराष्ट्र राज्य नाशिक यांच्या नियंत्रणाखाली असलेल्या शासकीय शाळेतील विद्यार्थ्यांना सन दोन हजार पंचवीस सव्वीस व सव्वीस सत्तावीस या शैक्षणिक वर्षात शासकीय आश्रमशाळेत चारशे नव्याण्णव नर्स ही पदे व तसेच क्षेत्रात क्षेत्रीय कार्यालयातील बहात्तर पदे, वाहन चालक वर्ग चार पदे आणि बहुउद्देशीय कर्मचारी बाह्य स्रोताद्वारे भरण्याकरता आयुक्तालयाच्या स्तरावरील सरनामा क्रमांक दोनच्या मार्गदर्शन सूचनानुसार सरनामा क्रमांक तीनच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार जे एन एम पोर्टल जे आहे वरून जे आहे सहा अन्वये निविदा प्रक्रियेची अवलंब करण्यात आलेला आहे. तर त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर शैक्षणिक वर्ष जे आहे तर दोन हजार पंचवीस सव्वीस आणि सव्वीस सत्तावीस याच्यासाठी शासकीय आश्रमशाळेत चारशे नव्याण्णव नर्स, क्षेत्रीय कार्यालयामध्ये बारा वाहन चालक व साठ शिपाई अशी एकूण पाचशे एकाहत्तर पदे बाह्य स्रोताद्वारे भरण्यासाठी प्रसिद्ध केलेल्या निविदेतील छत्रपती संभाजीनगर स्वयंरोजगार सेवा सहकारी संस्था लिमिटेड नाशिक या संस्थेच्या न्यूनतम दरांना व तसेच त्याकरता येणाऱ्या रुपये चौतीस हजार चौ सॉरी हे जे टक्के देण्यात आलेले जी एस टीसह इतक्या रकमेस वित्तीय मान्यता देण्याची आयुक्त आदिवासी विकास नाशिक यांनी संदर्भ क्रमांक आठमध्ये दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रकाने प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. त्यानुसार प्रस्तुत निविदेतील न्यूनतम दराच्या पुरवठादार संस्थेकडून खालील विवरणपत्रामध्ये अनुक्रमांक दोनमधील रकान्यातील पदाचा कामगार कायद्यानुसार मानधन देण्याचे प्रस्तावित केलेले आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. पाचशे एकाहत्तर पदांसाठीची ही भरती जाहिरात जी आहे A N M G N M या पदासाठीची, तर तिची सा त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर त्याचंच पी डी एफ जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तर इच्छुक उमेदवारांनी इथं अर्ज करता येणार. तर अर्ज कोण करू शकतो, अर्ज करण्यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, वयोमर्यादा काय आहे, तर का डॉक्युमेंट कुठले लागतात, अर्ज कोण करू शकतो, महिला पुरुष उमेदवारांसाठीचं शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, ही संपूर्ण माहिती तुम्हाला याच व्हिडिओतून मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका. तर तुम्ही बघू शकता बहुउद्देशीय कर्मचारी वर्ग चार जे आहे ही आयुक्त आदिवासी विकास कार्यालय अप्पर आयुक्त आदिवासी विकास जे आदिवासी विकास यांना तात्काळ उपलब्ध करून देणे बंधनकारक राहील. त्यानंतर शासकीय आश्रमशाळा माहे जून दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार असून शाळा सुरू झाल्यानंतर उर्वरित नर्स ही एकूण चारशे नव्याण्णव पदे शासकीय आश्रमशाळा स्तरावर उपलब्ध करून देणे बंधनकारक राहणार आहे. तर तुम्ही बघू शकता शासकीय पदासाठीची ही भरती प्रक्रिया जी आहे बाह्य यंत्रणेद्वारे दोन हजार पंचवीस सव्वीस आणि सव्वीस सत्तावीससाठीची ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती जी आहे तर ती आलेली आहे. तर इच्छुक उमेदवारांना इथं अर्ज करता येणार आहे. तर ते व्यवस्थित वाचा. तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, वयोमर्यादा काय आहे, परीक्षा शुल्क काय लागणार आहे, अर्ज कोण करू शकतो, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे याची संपूर्ण माहिती याच व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. ते व्यवस्थित वाचा. परिशिष्ट देण्यात आलेले आदिवासी विकास विभाग जे आहे, आदिवासी विकास नाशिक जे आहे तर त्यांच्या आयुक्तालयाचा पत्ता आहे, अप्पर आयुक्त, त्यानंतर ठाणे, नागपूर, अमरावती, त्यानंतर जे आहे आदिवासी विकास अंतर्गत आश्रमशाळांना जे आहे तर त्याच्यानुसार जे पदसंख्या आहे तर त्याच्यासाठी सात पाचशे एकावन्न पदांसाठीची ही जागा असणार आहे. तर मग विभागानुसार जागा देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर जे आहे तर मग तुम्हाला त्या त्या शैक्षणिक पात्रता देण्यात आलेली आहे. आदिवासी विकास विभागांतर्गत शासकीय आश्रमशाळामध्ये स्टाफ नर्स जे आहेत ए एन एम डिप्लोमा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि चारशे नव्याण्णव पदासाठी ही जागा असणार आहे. तर आयुक्तालय आदिवासी विकास नाशिक यांच्या वाहन चालक दहावी पास वाहन परवाना चारचाकी वाहन चालवण्याचं तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. वर्ग चार बहुउद्देशीय कर्मचारी चौथी पास आणि वीस जागा आहेत. अप्पर आयुक्त नाशिक, ठाणे, अमरावती व नागपूर कार्यालयामध्ये वाहन चालक वरीलप्रमाणे जे शैक्षणिक पात्रता आणि तुम्हाला जे आहे जागांची संख्या जी आहे तर ती आठ आहे आणि बहुउद्देशीय कर्मचारी असाल तर चाळीस आहे. अशा टो टोटल पाचशे एकाहत्तर पदासाठीची ही भरती जाहिरात असणार आहे. तर वरील पदांसाठीची वयोमर्यादा अठरा ते पंचेचाळीस अशी असणार आहे. तर याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. त्यानंतर जे आहे तर शा राज्यातील शासकीय आश्रमशाळेची नावे व पत्ता जे आहे तर तो देण्यात आलेला आहे. मग त्या पत्ता जे आहे ज्या ज्या विभागामध्ये ही भरती जाहिरात होत आहे त्याच्यानुसार ही संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. नाशिक, नागपूर म्हणजे विभागानुसार जागा बघू शकता. आणि आदिवासी विकास विभागांतर्गत ही आश्रमशाळेमधली ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती मोठी आहे. तर इच्छुक उमेदवारांनी तर नक्की अर्ज करा. शैक्षणिक पात्रता सांगितलेली आहे, वयोमर्यादाही तुम्हाला याच्यात सांगितलेलं आहे, भरती प्रक्रिया कशी राबवली जाणार आहे तेही तुम्हाला मी याच्यातून सांगते. तर त्याच्यासाठी तुम्हाला फक्त आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि तुम्ही कुठल्या विभागामधून अर्ज करणार आहेत, अर्ज करताना कुठले कुठले डॉक्युमेंट टाकायचे आहेत, तर त्याच्यासोबतच अर्ज करताना काही शंका आलेत किंवा काही अडचण आले तर तुम्हाला त्याच्याच प्रॉब्लेमनुसार जे आहे सोल्युशनही दिलं जाणार आहे. तर त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर व्हिडिओ शेवट ला कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching. आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र राज्य यांची ही भरती प्रक्रियेची अपडेट जी आहे तर ती आलेली आहे सा पाचशे एकाहत्तर पदांसाठीची. तर अर्ज करायची शेवटची तारीख जी आहे, अर्ज कशा पद्धतीने करायचा, अर्ज कुठं करायचा त्याचीही डिटेल जी आहे तर ती मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगितलेली आहे. व्हिडिओचं पी डी एफ जे आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करून घेऊ शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.